श्री स्वामी समर्थ. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमधील मेष राशीचे राशी भविष्य. या महिन्यात तुम्हाला नवे काम, नवे संपर्क आणि नवे विचार मिळणार आहेत. करिअरच्या बाबतीत एखाद्या जुन्या अडथळ्याला तुम्ही हरवून पुढे जाल. आर्थिक स्थितीत थोडं चढ उतार दिसतील, पण महिन्याच्या शेवटी नक्कीच फायदा होईल. प्रेमसंबंधात गैरसमज मिटतील, नवे नाते अधिक घट्ट होईल. कुटुंबात छोट्या समारंभाची शक्यता आहे. घरात आनंदाचे वातावरण राहील. आरोग्याच्या दृष्टीने थोडी काळजी घ्या. डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो, पण नियमित व्यायामाने फायदा होईल. प्रवासाची संधी मिळेल आणि ती तुमच्या करिअरसाठी फायद्याची ठरेल. महिन्याचा मंत्र आहे धैर्य आणि सकारात्मकता हाच यशाचा मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.